देवयानी मालिकेत महाराष्ट्राच्या घराघरात पोचलेली अभिनेत्री shivani surve एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतून शिवानी तब्बल नऊ वर्षानंतर छोट्या पडद्यावर झळकणार आहे. या मालिकेत ती मानसी सनस ही व्यक्तिरेखा साकारणार असून अतिशय हुशार, स्वाभिमानी, प्रामाणिक असलेली मानसी आपल्या वडिलांच्या शब्दाबाहेर नाही. वडिलांनी खूप कष्ट करून त्यांचं साम्राज्य उभं केले. आपल्या मुलीने खूप शिकून नाव कमवावं असं त्यांना वाटतं. वडिलांचं हे स्वप्न मानसीला पूर्ण करायचं आहे. आपल्या कॉलेजची टॉपर गायत्री मॅडमच्या हुशारीवर मानसी खूप प्रभावित आहे. पण आपल्यासमोर कोणालाही जिंकून न देणाऱ्या गायत्रीच्या स्वार्थी स्वभावाची तिला कल्पना नाही. खरी ठिणगी तेव्हा पडते जेव्हा मानसी पदवी परीक्षेत टॉप करते आणि गायत्रीचा रेकॉर्ड मोडते. मानसीला नाती जोडून ठेवायला आवडतात. कुठलंही नातं टिकवायचं असेल तर फक्त आपल्या बाजूनेच विचार करून चालत नाही. नातं परिपूर्ण होण्यासाठी थोडं तुझं आणि थोडं माझं असावं असं वाटतं तिला. तब्बल नऊ वर्षानंतर पुन्हा एकदा मालिकेत काम करण्यासाठी अभिनेत्री shivani surve फारच उत्सुक आहे. त्यामुळे या मालिकेला शिवानीने लगेच होकार दिला. मानसी हे पात्र अतिशय आवडलं असून देवयानी मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. हेच प्रेम आणि यश नव्या मालिकेला देखील मिळेल याची खात्री आहे. त्यामुळे ही मालिका सतरा जून पासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात शिवानी सुर्वेच्या या नव्या मालिकेसाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.